मराठी बिग बॉस सीझन फायच्या स्पर्धकांचे खरे वय काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. इरिना रुडोकोवा, वय चौतीस वर्षे. आर्या जाधव, वय तेवीस वर्षे. योगिता चव्हाण, वय तीस वर्षे. जान्हवी किल्लेकर, वय अठ्ठावीस वर्षे. निक्की तांबोळी, वय सत्तावीस वर्षे. अंकिता वालावलकर, वय एकोणतीस वर्षे. वर्षा उसगावकर, वय छप्पन्न वर्षे. निखिल दाबले, वय एकोणतीस वर्षे. अरबाज पटेल, वय पंचवीस वर्षे. धनंजय पोवार, वय सत्तेचाळीस वर्षे. अभिजित सावंत, वय बेचाळीस वर्षे. वैभव चव्हाण, वय एकतीस वर्षे. घनश्याम दरोडे, वय बावीस वर्षे. पंढरीनाथ कांबळे, वय चोपन्न वर्षे. पुरुषोत्तम पाटील, वय अडतीस वर्षे. सूरज चव्हाण, वय चोवीस वर्षे. यातला आपला आवडता स्पर्धक कोण आहे? कमेंटमध्ये नक्कीच सांगा.